काय आहे, दिवाळीमध्ये मुली ज्या आहेत स्पेशली, तर या मुली दिवाळीमध्ये घराच्या समोर रांगोळी काढतात. काढता की नाही? नक्की? किती जणांना येते रांगोळी काढायला? नाही, काही लोकांचे हात पण वर नाही. हा, ती कला शिकून घेऊ आपण जरा थोडी मग. हा, तर एक छोटासा उपक्रम आपल्याला करायचा आहे. तर या उपक्रमामध्ये काय की सारथी जे करत असलेलं काम हे आधी तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवतोय. आमचं काम आहे तुमची शाळा तंबाखू मुक्त करणं. वाचलं का? तुम्ही नाही म्हणत मी, तुमच्या घरी असा शब्द वापरला. तुमचे आजोबा, तुमचे वडील तंबाखू, सिगरेट, गुटखा, मावा, हुक्का, चिलीम, पाईप, तपकीर, नासी, मिश्री आहे ना, वापरतात का? नक्की कुणी नाही वापरत? या एरियाचा सर्वे झालेला आहे आमचा, आम्हाला माहिती आहे कोणाकोणाच्या घरामध्ये खात्यात ते. त्यामुळे हात वर करा बिंदास. हा, जरा असं वर जरा, वर वर वर. हा, आता रिअल हात वर आले. हा, तर आता एक सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, तुम्हाला हे एक प्रकारे आपल्याला जाणीव करून द्यायची आहे की घरामध्ये कुणीही तंबाखू, सिगरेट, गुटखा, मावा हे असे पदार्थ वापरणार नाही. आणि या वेळेची दिवाळी जी आपल्याला साजरी करायची आहे, तर ती व्यसनमुक्तीची दिवाळी साजरी करायची आहे. कळालं का? कसं करणार मग? घरी जाऊन जर सांगितलं की अरे उद्यापासून तंबाखू खाऊ नका, काय म्हणतील? तंबाखू मी खातच राहणार, तू शाळेला जायचं बंद कर. असं होऊ शकेल ना? हा, काही जणांच्या घरात असं होईल, पण असं करायचं आपल्याला. जवळून इथले जे काही मुलं आहेत, तर ती मुलं मावा खातात. खातात की नाही? असं तोंड उघडलं तरी चार बोटं आ होत नाही, बरोबर आहे का? बऱ्याच जणांचं असं होतंय. याचा अर्थ काय की भविष्य काळामध्ये त्यांना कॅन्सर होण्याची शक्यता जास्त आहे. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, मावा हा पदार्थ त्यांच्या आयुष्यातून काढायचा आहे. आणि तो कसा काढायचा हे आपण, तुम्ही दिवाळीवर, दिवाळी मस्त सेलिब्रेट करून आलात ना, मग नंतर सांगतो तुम्हाला कसं सोडवायचं ते. पण तोपर्यंत फक्त घरच्यांना जाणीव करून द्यायची आहे की आपल्याला हे व्यसन सोडवायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं, स्पेशली मुलींसाठी, शक्य असेल तर मुलांना ज्यांना रांगोळी आवडते त्यांनी पण काढू शकतात, काही अडचण नाही. तर काय करायचं ते सांगतो. नाही ऐकायला आलं मला. Very good. So आमचा